Nashik येथून आजपासून सुरू झालेल्या बंगळूर व हैदराबाद विमानसेवेमुळे जिल्ह्याच्या विकासाला हातभार लागणार आहे. तसेच देशातील महत्त्वाची शहरे या विमानसेवेमुळे जोडली जाणार असल्यानं उद्योग व पर्यटनाच्या वाढीसाठी बंगळुरू व हैदराबाद सुरू झालेली विमानसेवा खूप उपयुक्त ठरेल, असा विश्वास राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केला आहे. यावेळी मंत्री श्री भुजबळ म्हणाले, आजपासून विमानसेवेच्या माध्यमातून बंगळूर व हैदराबाद ही शहरे Nashik जिल्ह्याला जोडली गेली आहेत. या गोष्टीचा आनंद होत आहे. याचप्रमाणे यापुढेही दिल्ली, अहमदाबाद तसेच इतरही प्रमुख शहरांना जोडणाऱ्या विमानसेवा Nashik येथून सुरू होणार आहेत. उद्योजकांना त्यांच्या उद्योगाच्या वाढीसाठी वाहतुकीच्या सोयीसुविधा असणे आवश्यक असते. या अनुषंगाने आपल्या जिल्ह्यातील उद्योजक दुसऱ्या राज्यात जाऊन परराज्यातील तसेच परदेशातील उद्योजकांना देखील आपल्या जिल्ह्यात त्यांचे उद्योग व्यवसाय वाढवून रोजगार निर्मिती होण्यास देखील मदत होणार आहे. विमानसेवांमुळे जिल्ह्यातील उद्योग व पर्यटन विकास व्यवसाय राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर जोडले जाऊन त्यांची वाढ होण्यासाठी चालना मिळणार आहे. मुंबईला जाण्यासाठी चौपदरी रस्ता व उड्डाणपूल असल्यानं Nashik हून मुंबईला काही तासातच पोहोचता येत असल्यानं Nashik मुंबई प्रवास करणारे प्रवासी या ठिकाणी कमी आहेत. आजपासून सुरू झालेली ही विमानसेवा सातत्याने सुरू राहणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन मंत्री श्री छगन भुजबळ यांनी सांगितले. Vedhnews साठी कमलाकर तेवडे.